अहमदनगर पोलीस अधीक्षक राकेश ओला यांच्या सूचनेनुसार कोपरगाव शहर पोलीस निरीक्षक प्रदीप देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली कोपरगाव शहर पोलीस ठाण्यात बकरीद सणाच्या पार्श्वभूमीवर मुस्लिम समाज बांधवांची बैठक आयोजित करण्यात आली होती. सदर बैठकीत मुस्लिम समाज बांधवांना बकरीद सणानिमित्त येणाऱ्या अडीअडचणी याबाबत सविस्तर चर्चा करण्यात आली असून येणाऱ्या सर्व अडचणी दूर करण्याचे आश्वासन प्रशासनाच्या वतीने देण्यात आले आहे. यावेळी या बैठकीला शहर पोलीस निरीक्षक प्रदीप देशमुख, मुख्य अधिकारी सुहास जगताप, महावितरण अधिकारी भांडे, सहाय्यक पोलीस निरीक्षक विश्वास पावरा, मयूर भांबरे, उप पोलीस निरीक्षक रोहिदास ठोंबरे, गोपनीय विभागाचे अधिकारी श्रीकांत कोराडे, सर्व मुस्लिम समाज बांधव, धर्मगुरू, पोलीस पाटील मोठ्या संख्येने उपस्थित होते.
सुरुवातच इस्लामी महिन्याची सॅक्रिफिकेशनतून होते. मोहरम हा पहिला महिना आणि शेवट महिना हा जो शेवटचा महिना आहे ईद उल अझहा, त्याच्यामध्येही सॅक्रिफिकेशनने सुरुवात होते. त्याग परित्याग हा जीवनात महत्त्वाचा आहे. दुसऱ्याला सुख द्यायचं असेल तर तुम्हाला त्यागाची भावना ठेवली पाहिजे, ही त्यामागची भूमिका आहे. आणि त्या व्यतिरिक्त ही जी एक रीत चालत आलेली आहे त्यामागे प्रतिकात्मक स्वरूपात पश पशूंचा बळी दिला जातो. हा दिला जात असताना दहा ते पंधरा टक्के लोक यामध्ये सहभागी होतात, कारण सगळ्यांनी सहभागी व्हावं असं काही नियम नाही. जो ते करू शकतो, आर्थिक कुवत ज्याची आहे अशा व्यक्तींसाठी ते बंधनकारक आहे, बाकीच्या लोकांसाठी बंधनकारक मुळीच नाही. त्यामुळे दहा ते पंधरा टक्के लोकच या धार्मिक विधीमध्ये सहभागी होत असतात किंवा ते धार्मिक विधी करत असतात. आता हे करत असताना काही व्हॉट्सअप युनिव्हर्सिटीतून चुकीच्या बातम्या पसरतात आणि समाजमध्ये समाजामध्ये एक थोडंसं मनामध्ये मतभेद निर्माण होतात किंवा जाणून बुजून केले जातात. या बाजूने असेल त्या बाजूने असेल, समाज म्हटलं की सगळे त्याच्यामध्ये आलेच, सगळ्यांची जबाबदारी आहे. कुठलाही सण असेल तो शांततेने पार पडला पाहिजे, त्याला कुठेही गालबोट लागता कामा नये. काही असतात विघ्न संतोषी, पण या एक निमित्ताने इतरांच्या भावना दुखावल्या जाऊ नये. या कायद्याने ज्या पशूंचा बळी देण्याची मान्यता आहे त्याच पशूंचा बळी दिला जावा आणि त्यापासून इतरांना त्रास होऊ नये, हीच भूमिका यामागे आहे. मुस्लिम समाज, कोपरगावातील मुस्लिम समाजाबद्दल बोलतोय मी, पूर्ण काळजी घेऊनच आपला जो काही विधी असेल तो पूर्ण करेल.
आज बकरी ईद निमित्त कोपरगाव शहरामध्ये शांतता कमिटीची बैठक आयोजित केली होती. या बैठकीमध्ये नगर परिषदेनं नमाजसाठीची संपूर्ण व्यवस्था, मंडप, बॅरिकेटिंग याची पूर्वतयारी करून ठेवलेली आहे. त्याचबरोबर मनाईमध्ये जे स्लॉटर हाऊस आहे त्या स्लॉटर हाऊसवर या ठिकाणी कुर्बानी देण्याची व्यवस्था करून ठेवलेली आहे. तरी सर्व नागरिकांना नगरपालिकेच्या वतीने आवाहन आहे की त्यांनी त्याच ठिकाणी कुर्बानी करावी आणि नगरपरिषदेस सहकार्य करावे.
गाव पोलीस स्टेशनच्या वतीने वरिष्ठांच्या आदेशाप्रमाणे आज बकरी ईद मुस्लिम बांधवांच्या सणाच्या निमित्ताने आज आपले मुस्लिम बांधव, त्याचप्रमाणे आदरणीय सी ओ साहेब, त्याचप्रमाणे M S C B officers, त्याचप्रमाणे सर्व पोलीस पाटील आणि काही पदाधिकारी मौलाना यांची एक मीटिंग बोलवण्यात आली होती. त्या मीटिंगमध्ये मागील वर्षी बकरी ईदच्या वेळी काही अडीअडचणी आल्यात किंवा चालू सणामध्ये काही नवीन प्रस्ताव आहेत किंवा बकरी ईद कशा पद्धतीने साजरे करणार आहेत याची चर्चा झाली. या बकरी ईदाच्या निमित्ताने कुठल्याही प्रकारे अडचण येऊ नाहीत आणि हा सण शांततेने चांगल्या प्रकारे साजरा व्हावा यासाठी पोलीस प्रशासनाकडे आव्हान करण्यात आले. नगरपालिकेने चांगल्या प्रकारची सुविधा करून देणार आहेत, त्याचा सर्वांनी लाभ घ्यावा. त्याचप्रमाणे इतर जनतेला कुठल्या प्रकारचा त्रास होऊ नये, ज्या प्रकारे दुसऱ्या हिंदू बांधवांना, आपल्या आजू आजूबाजूला राहणाऱ्या बांधवांना कुठल्या प्रकारे त्रास होऊ नये, गुणागोविंदाने सर्वांनी एकत्र राहून प्रत्येक हिंदू आणि मुस्लिम सण साजरे करावे असे आवाहन करण्यात आले. सर्वांनी ते मान्य केले. त्याचप्रमाणे कुठल्या अडीअडचणी आहेत त्या प्रश्न मांडून त्यास सोडवण्यात आले. त्याचप्रमाणे योग्य तो पोलीस बंदोबस्त ठेवण्यात येणार आहे. सर्वांनी कायदा आणि सुव्यवस्था राखून आपला सण साजरा करावा, कुठलेही गालबोट लागणार नाही याची प्रत्येकाने प्रत्येक नागरिकाची ही जबाबदारी आहे. आपल्या कोपरगाव शहरात आज हिंदू आणि मुस्लिम हे दोन्ही बांधव, त्याचप्रमाणे इतर सर्व बांधव एकत्र येऊन साजरे करतात, प्रत्येक सण साजरा करतात, त्याप्रमाणे हा सण साजरा करावा असे सर्वांना आम्ही आव्हान केले आणि ह्या बकरीच्या निमित्ताने सर्व मुस्लिम बांधवांना शुभेच्छा दिल्या.
सर, सोशल मीडियाच्या बाबतीत आपण काय आवाहन करणार?
सर्वांना सोशल मीडियाच्या बाबतीत यापूर्वी पण आम्ही आव्हान केलेले होते आणि परत एकदा आम्ही आव्हान करतो, तर कृपा करून याचा वापर चांगल्या प्रकारे व्हावा. सोशल मीडियावर व्हॉट्सॲप, बाकीचे जे उपकरणं आहेत या माध्यमाद्वारे आपण जे काही एकमेकांना शेअर करतात ते करताना आपण त्याची खातरजमा करावी. उगाचच काहीतरी अपुरी माहिती, डोळे आणि कान यामध्ये मोठं जमीन आसमानचं अंतर असलेलं आणि याचं काहीतरी प्रदर्शित करून यात वाद निर्माण करू नये आणि कुठल्याही प्रकारचे असे मेसेज फॉरवर्ड करू नये. त्याचप्रमाणे ग्रुप ॲडमिन यांना यापूर्वी आम्ही सूचना दिलेली आहेत की सर्वांनी या ग्रुप ॲडमिनवर जबाबदारी आहेत की तुमच्या ग्रुपमध्ये कोणकोणते मेंबर आहेत याची जबाबदारी तुमच्यावर आहेत. त्याद्वारे जर काही कायदा आणि सुव्यवस्थेमुळे प्रश्न निर्माण झालाच तर आपल्याला प्रचलित कायद्याप्रमाणे कडक कारवाई करण्यात येईल, गुन्हे दाखल करण्यात येईल. त्यामुळे सर्वांना आव्हान आहे की अशी कुठल्या प्रकारची चूक होऊ नये यासाठी सर्वांनी सहकार्य करावे. जय हिंद, जय महाराष्ट्र.